झाला होता ना काहीतरी बाहेर येईल. पुन्हा मेहबूब सरांनी इथं परळीत हे केलं त्यावेळेस बी उल्लेख केला. आणि पुन्हा मग आता धस साहेबांनी केला तेव्हा म्हणलं आता तेव्हा त्यावेळेस मी बाहेर निघाली नव्हती. मेन म्हणजे मी घरातच होते. मग तर आता जे धस साहेबांनी काढलं त्यावेळेस म्हणलं आता नाही मी मागं हटणार म्हणलं, आता मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणलं. त्यावेळेस मी बाहेर आले, कारण माझा भाऊ शांत बसला ना. मग म्हणलं ह्याला का शांत बसला हेच कळालं नाही. डायरेक्ट ते चोरमुले सर आणि त्यांची विजिटला आलेली होती इथं परळीमध्ये.
चोरमुले सर कोण?
हां, अंबाजोगाईचे अधीक्षक आता जे डी वाय एस पी त्यांच्याकडे.
आता जे ज्यांच्याकडे आता
D Y S P
हां हां
ज्यांच्याकडे तपास आहे तेच पंधरा महिन्याखाली
तुम्हाला माहिती आहे का?
हां नवीन नवीन एस पी आलते का हे कावत सर, त्यावेळेस मी गेलते त्यांच्या भेटीला.
डीवायएसपी होते.
आल्याच्या नंतर लगेच गेलते. पुन्हा ते म्हणले अजून एकदा तुम्ही परळीला जा म्हणले आणि परळीच्या काय म्हणते ते बघा.
ते तुम्ही ठेवलंय काय? तुम्ही एक ठेवले फाईल?
हां, परळीच्या काय म्हणतात ते बघा म्हणले.
हां.
मग मी परत गेले इथं, तर इथं सगळ्यांची म्हणजे ह्या प्रकरणाबाबतच चर्चा होती संतोष भैयाच्या.
फाईलच राहून गेली.
भैया तो एल सी बीला फोन
हां, फाईल राहून गेली.
आणि मग ते सगळंच त्यांची बैठक होती चालू, म्हणजे संतोष भैयाच्या प्रकरणात नवीन झालं होतं तेव्हा संतोष भैयाचे प्रकरण, तर ते चालू होतं प्रकरण त्यांचं. तरी पण माझे वडील काय म्हणले, असू दे बैठक म्हणले, जा मध्ये जा मध्ये. इथले पी आय बघितल्या बघितल्या तर काय म्हणले, ताई बाहेर जाऊन बसा म्हणले. मला बघितल्या बघितल्या, कारण मी दोन तीन वेळेस भेट दिली, ती माझी ओळख झाली ती. मला बघितल्या बघितल्या म्हणले, ताई ताई बाहेर जाय म्हणले. तर चोरमुले सर काय म्हणले, ताई तू बाहेर का जातीस, ये म्हणले काय तुझं. मी म्हणलं मर्डरबाबत मी बोलायला आले, मी एस पी सरांना भेटून आले, त्यांनी मला तुमच्याकडून तपास घ्यायला सांगितलंय. तर म्हणले
तुम्ही स्वतः एस पी ऑफिसला इतक्या वेळा गेला?
मी दोनदा एस पी ऑफिसला गेले, जेव्हा कावत सर आले का त्यावेळेस बी गेले नवीन. आणि पुन्हा त्यांनी मला म्हणले परळीला जाऊन अजून भेट द्या, ते सांगतील तुम्हाला काय काय तपास केलाय. तर ह्यांनी काहीच नाही. इथले पी आय तर मला बघितलं की म्हणले असं बाहेरचा, त्यांची मिटिंग होती ना चालू, बघितल्या बघितल्या म्हणले बाहेर जा म्हणतात. चोरमुले सर बी आलेले होते त्यावेळेस. तर चोरमुले सर काय म्हणले, मध्ये येत आहे काय आहे? तर मी म्हणलं मी मर्डरबाबत बोलाय आले, मला सरांनी दा पाठवले एस पी सरांनी. तर म्हणले काय आहे मग? मी म्हणलं काय आहे म्हणजे आता तुम्हीच सांगतात म्हणले. डायरेक्ट आम्हाला म्हणते इथं तर म्हणायचे कोण आहे आरोपी? म्हणलं आम्हाला आरोपी माहिती असतात, आम्ही तुमच्याकडे कशाला आला असतात? आम्हाला जर आरोपी माहिती आहे, आम्ही प्रशासनाकडे कशाला जावं? आणि मग ते तर डायरेक्ट तसं म्हणायचे. आणि पुन्हा नंतर मग एक कॉन्स्टेबलला बोलवलं, तर ते डायरेक्ट म्हणला आरोपीच्या दारापस्तोर जाऊन आपल्याला फोन आले. फोन कुणा, मी म्हणलं फोन कुणाचे आले सांगा. तर म्हणलं काही सांगितलं नाही त्याने मला, आम्हाला अद्याप सांगितलंच नाही कुणाचा फोन आला ते.
कोण कॉन्स्टेबल होते तो?
हां, काय त्याचं नाव, यल माटे म्हणून
एल माटे म्हणून, एल माटे.
नाही, ह्याच्यात सुद्धा तो जो इन्स्पेक्टर होता त्याचा जर सी डी आर काढला की केस ओपन.
कॉन्स्टेबल होता. हां, नाही, भास्कर केंद्रे आणि अजून भताने, गोविंद भताने, हे जे एवढ्या केसमध्ये जे इन्व्हॉल्व आहेत त्यांचे सी डी आर काढा, नाही तर नार्को टेस्ट
हा, सगळं. नाही, डीवायएसपीची होती ना.
ते कोण आहेत दोघं?
करा. आ ते कॉन्स्टेबलच आहे तिथं, म्हणजे कॉन्स्टेबलच तिथं म्हणजे.
ते दोघं
डीबी एक पथक असते त्यांच्या लोकल.
हां हां
ते डी बी डी बी नावाचं एक पथक असतं क्राईम इन्क्वायरी.
हां त्याच्यामध्ये ते.
डीबीच्या पथकात ते
ते दोघं आहेत त्याच्यात पोलीसवाले.
हां, मग तुम्ही बी ह्या केसमध्ये अजून पुढाकार घ्या सगळ्यांनी.
सगळे त्यांच्याकडे तपास होतो.
जसं आता मला इथवर हे केलं सगळ्यांना पुढाकार घेऊन जर ह्यांच्याच्याने एस पी सरांच्याने ते जर निकाल लागत नव्हतं मला S I T C I D करून काय तर पण
पण एस पीचा काय प्रॉब्लेम?
नाही, आता ताई स्वतः याच्यात लक्ष घालतायत.
नाही नाही पण एस पी काय म्हणतात आता?
एस पी हे आता नवीन आलेत का, त्यांनी पथक तयार करून तपास चालू केला आहे. ते बी आता बावीस दिवस झाले.
पण ज्याच्याकडे तपास दिलाय तोच डीवायएसपी कडे सुद्धा मूळ तपास होता.
हा. चोरमुले सर जे आहेत
जो डीवायएसपी आहे ना, तपास दिलाय.
त्याच्याचकडे दिला.
हा.
मग त्याची ज्यांना झाला नाही म्हणून तर ते उपोषणाला बसू
ते चुकीचं आहे ना.
खरंच ज्या- जो- ज्याने आधी-
लागले. परत त्याच डीवायएसपी कडे तपास
आणि सगळं वाटोळ करून टाकले केस.
ज्यांनी आधी तपास केलाय त्याच्याकडे तपास देणं हेच मुळात चुकीचं आहे.
वाटोळं केलं सगळं.
पण मग हे पत्र करून रेकॉर्डवर आणायचं सगळं.
तेच आपण ऑफिशियल
आपण ऑफिशियली पत्र लिहू की आम्हाला बदलून पाहिजे माणूस.
हम्म.
आम्हाला काही वैयक्तिक त्यात पोलिसाचा विरोध नाही.
आणि पंचनामा-
आम- आधी त्यांनी केला मग
नाही, पण बीड जिल्ह्यामधलं एवढं सगळं आहे, पण एक सिंगल कॉन्स्टेबल सुद्धा कुठला कुठं बदलला नाही. एक सगळे जी जागच्या जागी एस पी तरी काय
नाही बदलला. फक्त जे आरोपीच्या दारापर्यंत गेले त्यांचं प्रमोशन करून बदलले.
एस पी तरी आणून घ्या.
काय बोलताय?
हम्म.
सबका दमदाटा काही दमदाटा छटा मुंबईला पाठवतात.
हा.
तिथं जे टावर खाली जे नंबर येतात सात हजार नंबर आले ते डमडाटा असते पोलीसचा, ते डमडाटा काढला आहे.
म्हणजे हा. हा.
त्या लोकेशनमध्ये जेवढे नंबर आले समजा त्या टावर सात
हा.
बाहेर बोलू नका रे.
सात हजार नंबर आले. ते सात हजार नंबर छाटायला स्वतः साहेब आपण लावला होता अडीच लाख रुपये घंट्याला.
मग
त्या साहेबांनी साडेचार घंटे काम केलं आपल्या याच्यावर केसमध्ये. त्यांना दीडशे नंबर छाटून दिले. दीडशे नंबर छाटले आणि ते